नमस्कार रसिकहो, शब्द अंतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी झोपडीत सजलेला संसार या विषयावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा आणि माझ्या फेसबुक आणि इन्स्टाला सुद्धा फॉलो करा. चला तर मग ऐका ओव्या. गवताच्या झोपडीत, गवताच्या झोपडीत माझा सजला संसार, माझा सजला संसार. रम्य निसर्ग भवती किल बिलती पाखर, किल बिलती पाखर. झोपडीच्या अंगणात तुळशी माई डवले, तुळशी माई डवले. झेली किरण सकाळी रवी राजाचे पहिले, रवी राजाचे पहिले. झोपडीच्या दारावर वेल जाईची चढली, लावू कशाला तोरण वेल फुलान भरली, वेल फुलान भरली. झोपडीच्या पाठीमाग डबा डबा ती विहीर, काळ खप्पतीच पाणी घेते भरून घागर, घेते भरून घागर. गवताच्या झोपडीला गिलावा शेण मातीचा, सजविला मी माल दिस करुण रातीचा, दिस करुण रातीचा. झोपडीच्या भवताली हिरव वावर माझ, पाणी वाहत टाण झुळ झुळतो आवाज, झुळ झुळतो आवाज. गवताच्या झोपडीला चार मेढीचा आधार, आडू भक्कम आडवा सोस तो या सारा भार, सोस तो या सारा भार. झोपडीच्या जवळच नदी वाहे खळखळ, नितळते तिचे पाणी दीप विजनाचे डोळ, दीप विजनाचे डोळ. झोपडीच्या परसात, झोपडीच्या परसात फळा फुलांची ती झाड, केळी न टाकली फणी आंब्या लागला पहाड, आंब्या लागला पहाड, आंब्या लागला पहाड. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.